ओबीसी महासंघाचे नेते बबनराव तायवाडे यांनी आता जनजागरण यात्रा काढलेली आहे ते सांगत आहेत की सरकारने जो काही निर्णय घेतला सगळ्या सोयाच्या बाबतीत तो चांगला आहे आणि उगीच आपण म्हणजे ओबीसी लोकं भयभीत करत आहेत ओबीसीचे नेते अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे हे अत्यंत चुकीचं आहे दुसरीकडे आमचे भुजबळ साहेब हे सुद्धा जे ओबीसीला सांगतायत की मराठा समाजाला आरक्षण देणार माझा काही आमचा विरोध तो तो नाही आहे परंतु ओबीसीला धक्का लागू नये पण कुठून देणार कसा देणार हे मात्र ते सांगत नाही ते राज्य मंत्री मंत्री आहेत आणि त्यांनी अशा पद्धतीने जे ओबीसी समाज आहे त्यांचा भोळ्या भाबड्या समाजाचा भावनात्मक भडकून दोन समाजामध्ये ते निर्माण करून त्याच्यावर राजकीय पोळी भाजून ते सगळ्यांना आता बी जे पीकडे तर स्वतःही बी जे पी पुढे चालले आहेत आणि सगळ्यांना बी जे पीकडे नेऊ इच्छित आहेत हे दोन्ही ओबीसी समाजाचे नेते हे ओबीसी समाजाला मूर्ख बनवत आहेत